नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना जय हिंद. जिल्हा न्यायालय भरती अनेकांना प्रश्न, वैताग आला सेकंड रिस्पॉन्स. ठीक आहे, चलो आता सेकंड रिस्पॉन्स जेव्हा येणार तेव्हा येणार ते पण सांगतोय. त्या अगोदर महत्वाचं म्हणजे तुमची स्वच्छता चापल्य चाचणी आणि लिपिकांसाठी त्यांची टायपिंग प्लस सर्वांचा इंटरव्ह्यू, दोघांसाठी प्लस मध्ये त्या ठिकाणी इंटरव्ह्यू सविस्तर आपण घेणार आहोत. चला पाहण्याअगोदर चॅनल मध्ये असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ठीक आहे, एक सेकंदात आपण लगेच घेऊया. ठीक, हा चला, जय हिंद सर्वांना मित्रांनो. ओके, जय हिंद सर्व. या ठिकाणी तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट जिल्हा न्यायालय कधी येणार आहे. दुसरी गोष्ट स्वच्छता चाचणी जी आहे त्यामध्ये दोन भाग आणि मुलाखत, तर एक सविस्तर त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवला आहे, फ्रीमध्ये आहे. महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामला लिंक दिलेली आहे. फक्त त्या ठिकाणी ज्यांना मी कट ऑफ सांगतो त्या ठिकाणी तेवढे मार्क असतील त्याच मुलांनी त्या ठिकाणी काय करायचं, हा ग्रुप जॉईन करायचा. त्या ठिकाणी तुमची स्वच्छता आणि चापल्य चाचणी यावर तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे, 10 मार्क. आणि दुसरी गोष्ट मुलाखती, मेन तुमची मुलाखत त्या ठिकाणी, या मुलाखतीत फ्रीमध्ये मार्गदर्शन, फ्रीमध्ये काही लेक्चर असणार आहे जे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. ठीक आहे, तर सेकंड रिस्पॉन्स जे आहे कधी येईल ते सांगतोय, कधी ते सांगतोय. ओके पाटील, राधिका पाटील, ते सेकंड रिस्पॉन्स तुमची त्या ठिकाणी कोर्टाकडून हालचाल सुरू आहे. कोर्टाकडून त्या ठिकाणी रिस्पॉन्स आलेला आहे, जी माहिती सध्या मिळाली आहे कोर्टाकडून, साधारणतः एक तुमची 10 मेच्या दरम्यान एक 30 तारखेला म्हणजे परवा, जर परवा तुमची त्या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स विषयी कुठल्याच प्रकारे काही नाही आलं तर 10 मे ला दोन डेट त्या ठिकाणी सांगले, एक 2 दिवसात स्पष्ट होईल सांगितलं, किंवा मग 10 मेच्या दरम्यान धरा तुम्ही कोर्टाची जे सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती मिळणार. तर त्यासाठी बघा लक्षात असू द्या लवकर. आता हे काय होतंय, रिझल्ट त्या ठिकाणी लावत नाही लवकर, त्यामुळे तुम्हाला एक ईमेल आपण घेणार आहोत, त्या ईमेलवर सर्वांनी काय करायचंय, मेल पाठवायचा आहे सेकंड रिस्पॉन्स शीट कधी. दुसरी गोष्ट ट्विटरवर त्या ठिकाणी करायचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी एक दखल घेतील आणि आपले सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती लवकर येईल. परंतु 10 मेला माहितीनुसार आता 10 मेला तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट येऊ शकते.
परंतु या 2 दिवसात त्यांनी सांगितलं की काहीतरी त्या ठिकाणी नोटिफिकेशन असणार आहे की 30 तारखे आपण धरूया, 30 एप्रिलला तुमचे सेकंड रिस्पॉन्स संदर्भामध्ये नवीन नोटिफिकेशन असणार आहे. ठीक आहे. आता ज्यांनी शिपाईने हमाल म्हणून फॉर्म भरलाय त्यांचा 10 मार्कासाठी स्वच्छ आणि चापल्य चाचणी ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला कोण करणार आहे की ऑलरेडी ज्यांनीही स्वच्छता आणि चापल्य चाचणी दिली ते करणार आहे. तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की पुणे जा, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर एक सफाईगार म्हणून जागा होते, फॉर्म भरा, त्यांची प्रोसेस बहुतेक तर सुरू झालेली आहे. कोणी भरला असेल तर त्यांची प्रोसेस सुरू झालेली आहे मित्रांनो. हा, त्यांना कुठल्या प्रकारे लेखी नाही, डायरेक्ट त्यांचा त्या ठिकाणी स्वच्छता चापल्य चाचणी आहे आणि इंटरव्ह्यू आहे. तर बहुतेक मला कालच कोणतरी सांगितले त्या ठिकाणी स्टुडंट भेटला होता, बहुतेक त्याची प्रोसेस सुरू झालेली आहे, त्यामुळेच तुम्हाला म्हटलं होतं ते फॉर्म आहे ते भरून घ्या. हा, तर बघा तिथे व्हॉट्सअपचा ग्रुप घेतोय मी त्या ठिकाणी स्वच्छता चापल्य चाचणी आणि मुलाखतसाठी. या ठिकाणी महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा जो आपला ग्रुप आहे तुम्हाला माहिती आहे, ज्यांना माहिती नसेल त्यांनी जॉईन करून घ्या. महान्यू अपडेट हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, या ग्रुपवर त्याची लिंक दिलेली आहे, व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे. त्या व्हॉट्सअपमध्ये 2 ग्रुप आहे, एक तुमचा शिपाई वाल्यांसाठी ग्रुप आहे, शिपाई हमाल, आणि दुसरा त्या ठिकाणी लिपिक वाल्यांचा ग्रुप आहे. आता शिपाई हमालांचं जे 10 मार्काचं स्वच्छता आणि चापल्य चाचणी यासाठी ज्या मुलांनी ऑलरेडी शिपाई स्वच्छता चाचणी दिलेली आहे, स्वच्छता चाचणी चापल्य चाचणी दिलेली आहे 10 मार्कासाठी, तेच मुलं तुम्हाला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत 10 मार्कासाठी. इंटरव्ह्यू साठी बघा, इंटरव्ह्यू साठी दोघांसाठी इंटरव्ह्यू, कोणाचा, एक शिपाई हमालाचा इंटरव्ह्यू आणि लिपिकाचा इंटरव्ह्यू. इंटरव्ह्यू साठी सुद्धा तुमची 10 मार्क जे आहेत आणि लिपिकासाठी 20 मार्क, यांची सुद्धा तयारी तुमची त्या व्हॉट्सअप ग्रुपला असणार आहे. लिपिकचा वेगळा ग्रुप आहे आणि त्या ठिकाणी शिपाई हमालचा वेगळा आहे. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्राम आहे, त्या टेलिग्रामवर तुम्हाला लिंक दिलेली आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकाला त्या ठिकाणी कमेंट करता येणार आहे तुमचं वैयक्तिक. आणि कट ऑफ बघा, तुम्हाला सांगितलं होतं त्या ठिकाणी शिपाई आणि हमालाचं, शिपाई आणि हमाल हे जे आहे यांचा कट ऑफ जर विचार केला साधारणतः ज्या मुलांना 17 मार्क आहेत, 17 मार्क किती पैकी, 30 पैकी 14 ते 17 मार्क बघा, 14 ते 17 मध्ये ज्यांना मार्क आहेत ते सर्व मुलांनी जॉईन करा. आणि लिपिक वाले बघा या ठिकाणी लिपिक वाले जे आहेत ज्यांना 19 ते साधारणतः एक 25च्या दरम्यान मार्क आहेत त्या दरम्यान सर्वांनी त्या ठिकाणी लिपिक जॉईन करा. बाकी सर्व कमीत कमी 19 आणि कमीत कमी 14 मार्क वाल्यांनी शिपाई हमाल दोघांनी त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. एवढे सेकंड रिस्पॉन्स साठी तुम्हाला तेवढे मार्क किमान बघा, काही ठिकाणचे शिपाई हमालचे जे कट ऑफ आहे ते कमी लागू शकतो. ठीक आहे, चलो एक सेकंड.
एक सेकंड, चला. काही ठिकाणचं शिपाई हमालचं जे कट ऑफ आहे ते कमी असणार आहे, काही ठिकाणचं जास्त. जिल्हा वाईज तुमचे जागा आहेत, त्यामुळे जिल्हा वाईज तुमचं कट ऑफ वेगवेगळं असणार आहे. टायपिंग वाले जे आहे मराठी इंग्रजी टायपिंग, त्यावर सुद्धा जे ऑलरेडी मागच्या वेळेस लागलेलं आहे तर तेच तुम्हाला मार्गदर्शन करणार त्या ठिकाणी. इंटरव्ह्यूला तुम्हाला अनेक जण मार्गदर्शन करणार आहे. ठीक आहे, मी स्वतः MPSC interview दिलेला आहे, मेन्स दिलेला आहे, त्यामुळे इंटरव्ह्यू एवढं काही तुम्हाला न्यायालयाला विचारत नाही. आता मी ज्यांच्याशी संपर्क साधला, जे आपले स्टुडंट मागच्या वेळेस लागले, तर त्यांचं म्हणणं आहे तुमचं जी डिग्री आहे त्या डिग्रीच्या बाहेर तुम्हाला एक शब्दही त्या ठिकाणी विचारत नाही. लिपिक असेल, लिपिकाला सुद्धा विचारलेलं आहे तुमचं ग्रॅज्युएशन कशात झालेलं आहे किंवा तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन, जे तुमचं हायर डिग्री आहे, हायर तुमचं एज्युकेशन आहे, त्या हायर एज्युकेशनवर तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो एक 30 तारखेला म्हणजे 30 एप्रिल त्या ठिकाणी काय असणार आहे तुमची, त्या ठिकाणी 30 एप्रिलला सेकंड रिस्पॉन्स शीट संदर्भात नोटिफिकेशन असणार आहे. जर नाही आलं, जर काही कारणास्तव आलं नाही, तर त्या ठिकाणी लक्षात 10 मे ही जी डेट आहे तुमची 10 मे, त्या 10 मे ला तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट डायरेक्ट. मग राहिला तुमचा प्रोग्राम जो स्वच्छता चापल्य चाचणी आहे, तर तुम्ही पाहिलं असेल कोर्टाचा कारभार कसा असतो, तर एवढी फास्ट प्रोसेस तुमची कोर्टाची काय होणार नाही सध्याच्या कंडिशन नुसार, त्यामुळे वेळ लागणार आहे स्वच्छता चापल्य चाचणीला आणि मुलाखतला सुद्धा. मग तुमच्या हातात तुम्हाला जर चांगले मार्क आता असतील तर या दोन गोष्टी म्हणजे हे 10 मार्क आणि हे 10 मार्क 20 मार्क त्या ठिकाणी घ्या. शिपाई हमालवाले आणि त्या ठिकाणी टायपिंग आणि इंटरव्ह्यूवाले लिपिकवाले सुद्धा त्या ठिकाणी, कारण हे हातचे मार्क आहे. लिपिकवाल्याचं टायपिंग कंपल्सरी आहे, लक्षात असं टायपिंग. ठीक आहे, चला काय म्हणताय बघा, काही नमुने असते उगा कमेंट आहे म्हणून कमेंट करताय. गौरव खिल्लारे म्हणून एक नमुना इथं कमेंट करणार. हे असे नमुने एक तर मार्क कमी असतात आणि जास्तीचा शहाणपणा, जास्त ओव्हर शहाणपणा केल्यामुळे यांना एक तर पोस्ट मिळत नाही, अति शहाणे असते ते जरा. ठीक आहे, ठीक आहे, चल मित्रांनो, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तुम्हाला लिंक दिली जाईल त्या ठिकाणी, कमेंट करू शकता तुम्ही त्या ठिकाणी. आणि तुमची स्वच्छता चापल्य चाचणी, त्यावर टायपिंग संपूर्ण मार्गदर्शन आणि दुसरी गोष्ट इंटरव्ह्यू लिपिकवाल्यांचा 20 मार्काचा आणि शिपाई हमालचा 10 मार्काचा त्या ठिकाणी संपूर्ण डिटेल दिला जाणार आहे. लेक्चर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी विसरू नका. आताच त्या ठिकाणी बोलणं झालेलं आहे, बुलढाणा जिल्हा न्यायालय संदर्भात आपण त्या ठिकाणी बोललो. तर माहितीनुसार एक 30 तारखेपर्यंत तुमचं अपडेट असेल, नाही आलं तर एक 10 मेला त्या ठिकाणी तुमची सेकंड रिस्पॉन्स येण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. तुम्हाला संपर्क साधायचा त्या ठिकाणी आपलं व्हॉट्सअप आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरी गोष्ट, बुलढाणा जिल्हा कोर्ट आहे, DISTRICT COURT, तिथून आपण माहिती मिळवलेली आहे. ओके, तर थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. काही असेल तर कमेंट करा. ओके, चला थांबतो. काही नमुने असेल कमेंट करा.
त्या नमुन्याकडे दुर्लक्ष करा.